नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन vlogमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आम्हाला गावाला जायचं होतं आणि आम्ही तिकीट बुकिंग करून ठेवलं होतं तसं, पण काही वेटिंग लिस्ट होतं, त्यामुळं काही म्हणजे होईल का नाही असं वाटलं, कारण वेटिंग लिस्ट भरपूर होती तशी. पण फायनली तिकीट मिळालं आम्हाला आणि आम्ही शक्यतो ठाण्यापर्यंतच तिकीट काढतो, कारण भरुच ते सातारा तिकीट नाही मिळत लवकर, म्हणजे जायचं म्हणलं लगेच तर इमर्जन्सी, कारण सात आठ दिवसात तर नाहीच मिळत, जवळजवळ मला ते महिना दीड महिना आधी काढावं लागणार. पण तसं आम्ही काढतच नाही, कारण तारीख मागं पुढं होती, त्यामुळे मग सगळं पैसे वाया जातात, कॅन्सल करून टाकावं लागतं, त्यामुळं आम्ही नाही तसं काढत आणि डायरेक्ट मग ठाणा काढतो. ठाण्यामध्ये जाऊन एक दिवस मुक्काम करतो ठाण्यामध्ये. तिथे सासू सासरा आहेत माझे चुलत, तर त्यांच्या इथं एक दिवसाचा मुक्काम, त्याच्या पुढं मग गावचा प्रवास चालू होतो. तर गावाला जायचं म्हणजे यावर्षी काय झालं, त्यांनी बसचं तिकीटच नाही बुक केलं, हे झालं म्हणजे ज्या दिवशी जायचं त्या दिवशी बुक करायला गेले, पण होतच नव्हतं, कारण कसं सुट्ट्या पडल्या शाळेला आणि मग ते मुलांना सगळी गावाला जायला निघाली, मग ती नाही होय झालं शक्य. आणि मग आम्ही ट्रॅव्हल्सनं आम्हाला जावं लागलं. मला वाटते जवळजवळ बसच्या डबल तिकीट द्यावं लागलं, ते पण फुलच्या डबल द्यावं लागलं. आणि माझी तर काही हाफ तिकीट आहे, त्यामुळं पैसे भरपूर आमचे वाया गेले, पण ठीक आहे. तर फायनली आम्ही गावाला पोचलो आणि इथं कलिंगड वगैरे माझ्या सासऱ्यांनी आणलं होतं. कसं गावाला गेलं की मग मुलांना खायला भरपूर काय काय मिळतं, तर इथं असं कलिंगड वगैरे आणलं, ते कट करून मी मोठ्याला खायला दिलं आणि त्याची मज्जा असती गावाला आलं की चंगी होती चांगली. इथं सातारमध्ये आलो आम्ही सकाळी आणि पूर्ण रात्रभर प्रवास केलेला, त्यामुळे इथं जरा थोडा आराम केला सातारमध्ये येऊन. सातारमध्ये पण आमचं एक घर आहे आणि मग तिथून एक दिवस सातारमध्ये राहिलो आणि त्याच्यानंतर पुढं मग गावाला जायला निघालो. तर सातारमध्ये म्हणजे पाच मिनटाच्या अंतरावरच स्टँड आहे, तर तिथं जाऊन मग गावाला जायची बस पकडली आणि मग गावाला निघालो. तर गावाला गेलं की खरं लय भारी वाटतं तसं म्हटलं तर, एकदम थंडी अशी आहे गावाला आणि म्हणजे थंडी म्हणजे असं वाटतं की डिसेंबर नोव्हेंबरचाच महिना आहे खरं तर गावाकडं, असं एवढी थंडी लागते खरं. आणि असं स्वेटर वगैरे घालून असं वाटतं बसावं, अशी थंडी असते इकडं आमच्या इकडं. तर फायनली आम्ही गावाला पोहोचलो आणि मग बाकीचे सगळे आवरावर वगैरे करावी लागली. तसं म्हटलं तर सासूबाईने आधीच सगळं साफसफाई वगैरे करून गेल्या होत्या, पण येऊन चार पाच सहा दिवस झाले होते सातारला जाऊन. तर परत मग थोडी साफसफाई थोडीफारच होती, तेवढी करून घेतली. आणि काय होतं, ती सारखी गावाला येत राहतात. म्हणजे आमची शेती पण म्हणजे शेती घरीच करतो आम्ही, तर ती येतात मग गावाला येऊन जाऊन सातारा असं चालू असतं. कारण सासरे वगैरे सातारमध्ये जॉबला आहेत, मग त्यामुळं त्यांना स जा सातारमध्येच जर बरं पडतं, कारण एवढ्या लांब प्रवास करत या पंचवीस किलोमीटर पडतंच गावापासून सातारा, आणि मग ते रोजचं येणं जाणं नाही परवडत तसं म्हणलं तर. त्यामुळं मग आमची फॅमिली मग सातारमध्येच राहते. मग काही जर भातं काढण लावण काय असेल किंवा यात्रा वगैरे असेल तर मग येतात गावाला. मग मग ती आलीत की मग सुट्टी वगैरे असेल तर आम्ही पण येतो. मग गणपती वगैरे आम्ही गावाकडेच आता बसवतो, मग गावाला ये येतो गणपतीला वगैरे. तर इथं मी भाज्या वगैरे आणल्या होत्या सातारवरून, तर त्या सगळ्या सेपरेट करून ठेवल्या. आणि काय आमच्या इथं भरपूर जुनं घर आहे आमचं, त्यामुळं दोन हजारमधलं घर आहे आमचं, त्यामुळं इथं जास्त असं म्हणजे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवता येईल किंवा असं असं काही नाही. तर असं साधंच घर आहे आमचं, म्हणजे मोठं आहे तसं, बारा खोल्या आहेत, पण साधंच आहे घर, किचन वगैरे असं काही नाही. तर इथं सगळं भाजी आणली होती, ती सगळी निवडून ठेवायची होती, तर ती सगळी निवडून वगैरे ठेवली. आणि भाजी ती म्हणजे गावाकडं आलं, गावाकडचीच ती भाजी विकत वगैरे नव्हती आणली, त्यांच्या मिस्टरांच्या आत्याने दिली होती ती भाजी, तर ती साफ वगैरे करून ठेवली. आणि जेवण वगैरे आम्ही तिकडूनच घेऊन आलो होतो, कारण इथे येऊन करायचं म्हणलं की मग ते नाही जुळत, कारण वैताग येतो मग. आणि इथं मग भांडे वगैरे ते सगळं सगळी पडली होती, ती खाली पिलेली थोडीफार, ते घासून टाकली. आणि खरं म्हणलं तर ते लहान पोरं म्हणले की भांड्याचा ढिगाराच पडत असतो, आणि गावाकडं म्हणलं तर काहीच वाटत नाही तसं काम करायला किंवा काय. आणि बाहेर सिटीमध्ये म्हणलं की नको, कंटाळा येतो नुसतं. मग असं सुट्टीला गावाला आलं की जरा बरं वाटतं खरं, मस्त वाटतं गावाकडं. लॉकडाऊनपासून गावाला यायची खरं जास्त सवय लागली, नाही तर नव्हतंच गावाकडं यायचं, म्हणजे एवढं अशी आवडच नसायची. पण लॉकडाऊनमध्ये जेव्हा राहिलो आम्ही इथं येऊन, तेव्हा मग जरा आवड निर्माण झाली गावाला यायची. तर इथं भांडी वगैरे घासून झाली माझी, आणि बाकीचं सगळं पुसून वगैरे घ्यायचं होतं, तर ते जास्त वेळ काय लागलाच नाही, कारण ते आधी म्हणजे सासूबाईंनी साफ करून ठेवलं होतं, पण मी भरणे वगैरे ते साफच केलेले होते, पण बाकी थोडंफार धूळ बसलेली मग ती साफ करून घेतली. व्हिडिओज मी दोन तीन दिवसांना अपलोड करत राहते खरं, पण व्ह्यूजचा काय प्रॉब्लेम झाला आहे तेच कळत नाही मला. व्ह्यूजच म्हणजे जास्त असं येत नाही. तर शॉर्ट व्हिडिओ पण मी खरं वेळच भेटत नाही टाकायला, आणि ते बाळ लहान असले की मग ते लईच अवघड होतं खरं व्हिडिओज वगैरे एडिट करायला. व्हिडिओज वगैरे काढून मी ठेवते भरपूर, अक्षरशः माझा मोबाईल हे स्पेस आहे ना फुल दाखवायला लागले, तर व्हिडिओज काढून ठेवलेत पण एडिटच करायचं राहून जातेच खरं म्हणलं तर. आणि जसा वेळ भेटेल तसं मग एडिट करून टाकत नेते व्हिडिओज, आणि व्ह्यूज तरी पण कमीच येत आहेत. तर मग बघू आता, मग टाकत म्हणलं राहायचं, कारण हा चॅनल आहे भरपूर जुना चॅनल मी खोललेला आहे, ओपन केलेला, जवळजवळ दोन वर्ष झाली ओपन करून. तर म्हणजे मला काहीच कळत नाही की हाच चालू ठेवावा की दुसऱ्यावर नवीन खोलून त्याच्यावर व्हिडिओज टाकावे. पण असं वाटतं की एवढे सबस्क्रायबर आहेत तर तर तेवढे मला असं वाटतं की मिळवायचे म्हणजे भरपूर मला असं हे करावं लागलं असं मला वाटतं. तर म्हणून मी म्हणते की ह्याच्यावरच व्हिडिओ टाकायचे. गावाकडं आलो तर आता एक महिना राहायचं म्हणतो आहे, पण इथं थोडे दिवस राहणार आणि खाली तळ आहे म्हणजे म्हणजे माझं माहेर आहे, तर तिथं थोडे दिवस राहायचं असं म्हणते. तर बघूया जसं जमल तसं. आणि ख भारी वाटतं इकडे या भागात तसं म्हणलं तर. आणि त्यामुळे लोक पर्यटन स्थळ आहे तसं म्हणलं तर आमच्या इकडं लोक भरपूर फिरायला वगैरे येतात, तर छान वाटतं असं. आमच्या या साईडला या भागात मिनी महाबळेश्वरच म्हणतात खरं आमच्या या वरच्या पठार भागाला, म्हणजे घाटमाथ्यावरच आहे खरं, डोंगर भागातच आम्ही राहतो, पण चांगलं आहे तसं सोयी सुविधा सगळ्या. गावामध्ये हॉस्पिटल आहे सरकारी, बँक आहे, पतसंस्था आहे म्हणजे महाराष्ट्र बँक आहे, आणि हे आहे पोस्ट ऑफिस वगैरे, म्हणजे सगळ्या सोयी आहेत, दुकानं वगैरे भरपूर आहेत तशी. असं घाट्या घाटावरच आहे घर खरं, गाव पण चांगलं आहे, तसे सोयी वगैरे चांगले आहेत. आणि कसं मला असं वाटतं की ते खाली आमचं माझं माहेर आहे ते असं डो चारी डोंगरांच्या पायथ्याला आहे, तर मग असं वाटतं की तिथं तिथल्यापेक्षा मला वरतीच बरं वाटतं खरं माझ्या सासरी इथं, कारण रस्ता वगैरे असं सगळ्या सोयी आहेत आणि अशा सोयी पाहिजेच खरं म्हटलं तर, कारण एमर्जन्सीला वगैरे बरं पडतं. इथं मी सगळं रॅ रॅक वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि कपाट आहे ते हे लग्नातलं आहे माझ्या कपाट, तर आम्ही सोबत नाही घेऊन गेलो. धन्यवाद. आजचा vlog मी इथंच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.